हन खान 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 ए कडन जा. नाही नाही होत.
मित्रांनो, एस के ब्लॉगिंगमध्ये तुमचे स्वागत. तर तुम्ही बघताय आमच्या इकडे बाळूमामाचे बकरे आलेत. आम्ही बाळूमामाच्या बकऱ्याकडे चाललो आहेत. अ, मित्रांनो, कुठं आले तुम्ही?
आम्ही राक्षसवाडीचे.
लक्षवाडीच तुम्ही?
हे बाळू पुजारी आहेत.
हा का? खांड मालक आहेत.
आमचे खांडाचे खांड मालक, पोपटी खांड, खांड क्रमांक पाच.
हं. पोपटे खांडाचे मालक. आता आम्ही बाळूमामाच्या बकऱ्याकडे चाललोय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगलं.
तुम्ही बघताय बकरे.
बोला बोला बाळूमामाच्या शेळे मेंढ्याच्या नावानं.
चांगले.
चांगलं.
बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं.
चांगलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांगले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. असंच अं, इथनं वाटणी वरती जाणार आहे. तुरीचं रान आहे, तिथं चाराशे बकरी आम्हाला.
दायगुडी वस्ती.
डायगुडे वस्तीवर एक नंबर दिसते ते.
एक नंबर आहे. इथं बाळूमामाची बकरी हुशार आहे. कुणाच्या दारात गेलं तरी काहीच नाही. व कुण कुणी देवाची बकरी आहे, स्वतः पांडुरंगाची बकरी आहे. जर कुणाच्या दान चारायला येते त्यांना. बघा, तिथं दोन बालिंग आहेत, तिथं एक बालिंग आहे. बघा इकडं बालिंगा.
हा. तुमचं नाव काय आहे?
आमचं नाव अभिषेक आहे.
अभिषेक.
पूर्ण सांगा.
तर अं, तुम्ही कितीला आता सध्या?
मी आठवीला आहे.
बाळा माझ्या बकऱ्या चालेल का तुम्ही बाळा?
हा,
किती नंबर बघा हा?
बघा, आठ नंबर आहे.
आठ नंबर आहे का?
हा.
हं, बरं.
किती दिवस झाले?
बाळा किती दिवस झाले येत आहे तुम्ही इकडं बाळा?
आ- आमच्या गावाला आले आहेत तरी आम्हाला दहा पंधरा दिवस झाले आहेत.
दहा पंधरा दिवस झाले घेताय तुम्ही चारा.
हा.
खोटं बोलता वाटते तुम्ही, मला असं वाटतंय तुमच्या चेहऱ्यावर. पाण्यावरती आलेलं आहे. गावातले चार पाच जण पोरं मेंढरं राखायला आले. विहिरीच्या इथे स्वच्छ पाण्यावरती बकरे घाल घातलेले आहेत. सेवेकरी मंडळी खूप दिवसापासून मामांच्या सेवेत आहेत एक दोघ जण. तर आम्ही आमच्या इकडे आल्यावर आम्ही जात असतो बकऱ्यामागे. मेंढ्यांना चारण्यासाठी आता खूप चारायला नाही. बघताय पडकांनी बकरी चारतो.
रास वर धर की मेंढर.
पाहुणे, आता किती नंबर पालखी आहे ही?
आठ नंबर.
आता कोणचा खांड आहे, कोणत्या खांडात चाललाय तुम्ही?
अ, पोपटी खांड, खांड क्रमांक पंधरा ते पाच.
आता आपल्याला काय पाच आहे का?
हा.
तर सध्या आता काय चारायला गावलं होतं तुम्हाला माग?
अ, माग गवती घास घास.
हा हा. तर आता पुढं काय खायला आहे?
पुढं तूर. दायगुडी वस्ती.
लोक चारून चारून देतात का मामाच्या बकऱ्यांना?
चारून देतात की.
काय काय देत नसतील चारून?
अ, मका देत नाही चारून, कांदे.
हा ना? तुरी हत्ती का असं असं?
पुन्हा मोकळं रान, मोकळ्या रानात देतात चारून.
हम्म. तर तुमचं काय नाव आहे?
संजय बाळू कोपनर.
तर आम्हाला गाणं म्हणून दाखवता का देवाचं?
<laughs> दाखीन घे म्हणून.
बरं बरं, चालतंय, आपण दुपारनं घेऊ तुमच्याकडे.
<laughs>
आता बकऱ्यांना मके ज्वारीचं रान खायला गावलेलं आहे. तर आता सेवेकऱ्यांना तुम्ही बघताय पाणी घेऊन चालू आहे कळशीत. तर ते म्हणले पाणी घेऊन या.
हे मामांची सेवा करावी लागते. सेवा केल्यानंतर आपल्याला आयुष्यात एक सुखाचा क्षण येऊन जातो मित्रांनो. प्रत्येकाने बाळूमामांच्या बकऱ्या राखायला कधी ना कधी या. बघताय दिवाळीचं आता हे आहे.
धाम आदमापूर धाम मुखी घेतो सदा देवा बाळू मामा तुझ रे नाव. संत बाळू मामा करीतो माझे काम, करीतो माझे काम, करीतो माझे काम, मुखी घेतो सदा देवा बाळू मामा. माझ्या मुखामध्ये बाळू मामा तुझं नाव, बाळू मामा तुझं नाव. आदमापूर आहे तुझे ते गाव. भैरू आणि भीमा संत बाळू मामा तुझे ते भाव, तुझे ते भाव. लाडाची गंगूबाई तुझी ती बहीण, देवा बाळू मामा तुझी ती बहीण. योगी यांचा योगी बाळू मामा माझा, देव माझा माझा, देव माझा माझा. बोला बोला बाळू मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या राजा घोड्याच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या सत्यमातेच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या मायाप्पाच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या आठ नंबर भाग्याच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या नावानं. बोला बोला बाळू मामाच्या पुत्या कुत्र्याच्या नावानं. जय बाळू मामा.
जय बाळूमामा.